कल्याणकरांना लवकरच मिळणार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. अखेर आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याला आले यश. एकीकडे विघ्नहर्ता गणरायाचे आगमन होणार असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण असतानाच कल्याणकरांसाठी आणखी एक गोड बातमी आहे. कल्याणकरांकडून गेल्या कित्येक वर्षांपासून केली जाणारी सुसज्ज हॉस्पिटलची मागणी आता पूर्ण होणार आहे. कल्याण पश्चिममध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून 100 बेडचे अतिशय अद्ययावत असे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. हे हॉस्पिटल उभारण्यासाठी आवश्यक असणारी कायदेशीर व तांत्रिक प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल, असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
कल्याणला एक चांगल्या हॉस्पिटलची फार पूर्वीपासून गरज वाटत होती. रुक्मिणीबाई हॉस्पिटल आपलं आहे कल्याणमध्ये, परंतु थोडं वाढत्या शहरीकरणामुळे तिथे थोडं कमी वाटत होतं आणि फार काही दिवसापासून असं हे होतं की बाबा कल्याणला एक चांगलं दर्जेदार हॉस्पिटल निर्माण व्हावं आणि ही गोष्ट माननीय मुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून दिल्यानंतर मागच्या सभेमध्ये त्यांनी कल्याणकरांना जाहीरपणे आश्वासन दिलं होतं की कल्याणमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होणार आणि त्या पद्धतीने आत्ताच्या आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम हे सर्व कामाला लागलेले आहेत. आणि मला वाटतं महिन्यात आठवड्यामध्ये कन्सल्टंटचं टेंडर निघून त्याच्यानंतर थोड्या दिवसात कल्याणकरांसाठी एक अद्ययावत हॉस्पिटल सर्व सोयीने जवळजवळ 16,000 चौरस स्क्वेअर फुटाचं फार मोठं हॉस्पिटल आहे आणि 100 बेड तिथे असणार आहे. त्यामुळे जी कल्याणकरांची गरज होती किंवा जी मागणी होती ती पूर्ण करण्याच्या दिशेने आपण पावलं टाकत आहोत. आजच्या दिवशी उद्या गणपती बाप्पा येत आहेत, त्याच्या आधी आपण आदल्या दिवशी ही पाहणी करत आहोत आणि इथे आपण आता कल्याणकरांना एक गोड बातमी देणार आहोत की आपल्या सेवेसाठी एक अद्ययावत हॉस्पिटल लवकरच निर्माण केलं जाईल. हे किती पद्धतीने चालवलं जाणार आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, काही मग असेच आता जी कंडिशन आपली रुक्मिणीबाईची आहे की डॉक्टर्स आपल्याला घेता येत नाही किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात, जागा थोडी काही मशिनरीसाठी जागा कमी पडते किंवा बाजूची जी जागा होती ज्या दृष्टीने आपण ते हॉस्पिटल बांधलं होतं आणि त्याच्या बाजूची जी जागा होती ती जागा न्यायालयाच्या त्याच्यामध्ये अडकलेली आहे. त्यामुळे एक सुसज्ज हॉस्पिटल वेगळं असावं आणि ते तिथे पद्धतीने चालवावं, जेणेकरून तिथे चांगल्या सोयीसुविधा हे सर्वच लोकांसाठी सर्वच वर्गासाठी तिथे दिल्या जाईल आणि त्या पद्धतीने ते चालवलं जाईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.